घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता जबरदस्त मालिका एका टर्निंग पॉईंटवरती आलेली आहे. इकडे आता सुमित्राचे डोळे उघडायला दुसरं तिसरं नाही तर कावेरी म्हणजेच ऐश्वर्याची आई स्वतः कारणीभूत ठरणार आहे आणि आता खूप मोठी मालिका एका टर्न अँड ट्विस्टवरती येऊन थांबणार आहे. इकडे आत्तापर्यंत आपण पाहिलेलं आहे की आता ऐश्वर्याने जे काही ओवीच्या सोबत चुकीचं वागलेली आहे ते सगळं गुलाबने येऊन आता सुमित्राला सांगितलेलं आहे. गुलाबने सुमित्राला इत्यंभूत कहाणी सांगत की कशा पद्धतीने ओवीला ढकललं, कशा पद्धतीने ओवीची हकलपट्टी केली, तिला बोलली की या घरात तुला स्थान नाही आहे, आई वडिलांच्या सोबत जेव्हा घर सोडलंस तेव्हाच हे घर तुझ्यासाठी संपलं. मग चिडलेली सुमित्रा इकडे तिकडे जाऊन ओवीचा शोध पण घेते, पण ओवी न सापडल्यामुळे ती ओरडत ओरडत ऐश्वर्या ऐश्वर्या लवकर ये बाहेर असं म्हणत ऐश्वर्याला आता इकडे तिकडे बोलवते. बोलवल्यावरती ऐश्वर्या म्हणते, आई अहो मी गरम पाणी घेऊन नानांच्या खोलीमध्ये चालले होते, नानांना गरम पाण्याने स्पंज करायचं आहे ना. यावरती सुमित्रा गरम पाण्याचं पातेलं थाडकन आता खाली पाडते. पातेलं खाली पाडल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये इकडे ऐश्वर्याच्या हातातून गरम पाण्याचं पातेलं खाली पडतं, अस्ताव्यस्त सगळं सरकतं आणि ऐश्वर्या हादरते. ती सांगायला लागते, आई काय झालं? यावरती सुमित्रा चिडते आणि काय गं नालायक मुली, तुला कोणी सांगितलं ओवीला या सगळ्यामध्ये घराच्या बाहेर काढायला? कोण समजतेस कोण तू स्वतःला? ओवी या घरची नात आहे, या घरचं रक्त आहे, या घरचं एकुलतं एक शेंडेफळ आहे आणि त्या ओवीला तुला हकलायला लाज नाही का वाटली? तू कोणत्या अधिकाराने ओवीला हकललंस? ऐश्वर्या, तुझी कारस्थानं बाद झाली. आज मी तुझा काय तो सोक्षमोक्ष लावून टाकणार आहे. सारंगला येऊ दे, आज सगळं सगळं इत्यंभूत तुझी माहिती सांगते. आणि आता सौमित्र अवंतिका बघा, हिने जे काही केलंय ना त्याविरुद्ध आता मी आवाज उठवणार. या घरात हिला स्थान नाही, कारण जोपासून ही मुलगी या घरामध्ये आले तिथपासून माझ्या घरात कुरघोडी होत चाललेल्या आहेत, माझ्या घरात भांडणं होत चाललेली आहेत. संपला आता विषय, संपलेला आहे. काहीही झालं तरीसुद्धा या मुलीला मी माझ्या घरात स्थान देणार नाही असं म्हणत आता इकडे सारंगच्या ऑफिसमधून येण्याची सुमित्रा वाट पाहते. तोपर्यंत जानकी घरी चाललेली असते आणि ती ओवीला पाहते. ओवी रडत रडत एका ठिकाणी बसलेली असते. ऐश्वर्या आंटीने मला हकललं असं सांगते. आई माझ्या घरातून मला तिने हकललं. मग जानकी आत्तापर्यंत स्वतःचा झालेला अपमान, नवऱ्याचा झालेला अपमान विसरते, पण ज्या वेळेला गोष्ट मुलीच्या मुलीच्या इथे येते त्यावेळेला जानकी पेटून उठते आणि जानकी विचार करते, नाही आता काहीही झालं तरी मी ओवीला या सगळ्यामध्ये न्याय मिळवून देणार. ती ऐश्वर्या कोण होते या सगळ्यामध्ये ओवीला ओवीला माझ्या हकलणारी नाही. आता काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये आता तिला धडा शिकवणार. आता सुमित्रा वाट पाहत असते सारंगची. सारंग घरी आल्यावरती सुमित्रा या सगळ्यामध्ये घडलेला प्रकार सांगते आणि ती सांगायला येते, आत्तापर्यंत कुणाचीही गोष्ट तू ऐकत नव्हतास ना? आता गुलाब तर परका आहे, परक्या गुलाबला विचार की ती तुझी बायको काय वागली ते. ऐश्वर्या तुझ्या ओवीसोबत काय वागली हे गुलाबला विचार. आत्ता तरी तू या सगळ्यामध्ये विश्वास ठेवशील का? यावरती सारंग सांगायला लागतो, आई मला येतानाच गुलाब खाली भेटला होता आणि सारंग घडलेला प्रकार गुलाबने त्याला सांगितलेलं असतं सगळं. तितक्यात गुलाब येतो आणि हो, ओवीताई इकडे आजीला भेटायला आल्या होत्या. ओवीताईंनी मला सांगितलं की त्यांना घरात यायला ऑकवर्ड वाटत होतं आणि त्यांना असं वाटत होतं की मी कशी घरात येऊ, आत्ता इथून गेल्यावरती मी घरात येणं कितपत योग्य आहे, म्हणून मी त्यांना घरात आणलं. मी त्यांना घरात आणलं आणि त्या आजीला भेटायला उत्सुक होत्या. आजीला भेटायला ज्या वेळेला त्या तिकडे निघाल्या तेव्हा ऐश्वर्या मॅडमनी त्यांना हकललं, त्यांना ढकललं आणि त्यांना हकलून दिलं. हे कसं सहन करायचं सांगा सारंग दादा? आत्तापर्यंत जानकी वहिनी आणि आता ऋषिकेश दादा, हे तुमच्यामध्ये काय चाललं होतं मला काही देणं घेणं नाही आहे, पण ओवी बाळाचा या सगळ्यामध्ये काय दोष होता तुम्हीच सांगा. ओवी बाळाला का असं हकललं? माझ्या डोळ्यात पाणी आलं. ती पोर रडत रडत एकटीच निघून गेली. ऐश्वर्या मॅडमनी तिच्या मागे जाण्यासाठी सुद्धा मला बंदी केली आणि मला म्हटल्या खबरदार तिकडे गेलीस तर, गेलास तर खबरदार, आणि असं म्हणत मला अडकवलं. तुम्हीच सांगा हे कितपत योग्य आहे? असं म्हणत गुलाबने घडलेला प्रकार आता इकडे सगळा समोर आलेला असतो. मग इकडे सारंग म्हणतो, काय सांगू आई, मला खरंच वाटत नाहीये की ऐश्वर्या असं का वागल्यात. त्यांच्या डोक्यामध्ये जानकी वहिनीचा राग असेल, पण म्हणून त्यांनी ओवीसोबत असं वागायला नको होतं. सुमित्रा म्हणते, कुठे गेली असेल ओवी? जानकी कामावरती जाते, ऋषिकेश कुठे माहीत नाही, ओवी कुठे गेली असेल तू सांग. जर ओवीच्या जीवाचं पुन्हा काही बरं वाईट झालं, आजारपणातनं पोरगी आत्ता उठले, त्यामुळे आता सारंग मी तुझं काही ऐकणार नाही, असं म्हणत सुमित्राने खूप मोठा पवित्रा घेतलेला असतो. काहीही झालं तरी आता या सगळ्यामध्ये कोणत्याही गोष्टीला आता आपण खतपाणी घालायचं नाही असं म्हणत मग मात्र ऐश्वर्या तितक्यात येते. ऐश्वर्या सांगायला लागते, हे बघा सारंग, या सगळ्यामध्ये माझी काही चुकी नाहीये. जानकी वहिनी जे काही वाग त्याच्यामुळे माझ्या डोक्यात राग होता, त्यामुळेच मी हे सगळं वागले. जानकी वहिनी जे वागल्या ते तुम्हाला दिसत नाहीये का? सुमित्रा म्हणते, तोंड बंद कर. जानकीची तर मुळात बरोबरी करूच नकोस. पण जानकीचा आणि ओवीचा काय संबंध? ओवी इथे मला भेटायला आली होती. मला भेटायला येऊन ओवीने माझ्याशी बोलून गेली असती. तुला या सगळ्यामध्ये पडायची काही गरज नव्हती. वाद आमच्यात आहेत, आम्ही बघून घेऊ. तुझा काय ग संबंध? जानकीला हकलणारी तू कोण? ओवीला हकलणारी तू कोण?
असं म्हणत चिडलेली सुमित खूप मोठा निर्णय घेते आणि बाद झालं, आता या घरामध्ये तुला स्थान नाही, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा असं म्हणत ती ऐश्वर्याला तिकडून चालते करते. यावरती सारंग आता काहीच बोलू शकत नसतो, कारण मुळातच ऐश्वर्याची चुकी असते. ऐश्वर्याने या सगळ्यामध्ये जी काही कारस्थानं केलेत त्यामुळे सारंगला बोलायला आता काही चान्सच नसतो किंवा त्याला बोलायला सुमित्रा काही देणारच नसते. त्यामुळे आता ऐश्वर्याची हकलपट्टी करत सुमित्रा सांगते, आत्ताच्या आत्ता या घरातून निघून जा. आता इथे खरा ट्विस्ट येणार असतो. फक्त ऐश्वर्याची हकलपट्टी इतकंच नाही तर मालिकेमधला दुसरा जबरदस्त ट्विस्ट या आता एपिसोडमध्ये पाहायला मिळणार असतो. ऐश्वर्याला हकलून दिल्यावरती इकडे सारंगची अवस्था वाईट होते. तो एक चान्स मागत असतो, आई आपण एकदा माफ करूया का, पण यावेळेला सुमित्रा डळमळीत होत नाही, कारण प्रश्न असतो तो ओवीचा. ओवीच्या या ओवीसोबत या वागण्यामुळे ऐश्वर्याच्या विरोधात सुमित्राच्या मनामध्ये खूप राग भरलेला असतो. इकडे आता ऐश्वर्या सांगते, मला पण काही गरज नाहीये तुमच्यासोबत राहण्याची, असं म्हणत ऐश्वर्या तडक आता निघून जाते आणि त्याच वेळेला ती जाताना बोलून जाते, सारंग ठीक आहे, तुम्हाला या सगळ्यामध्ये माझी बाजू नाही ना घेता आली, तुम्हाला त्या ओवीचा पुळका आहे ना, मी निघून जाते असं म्हणत सारंगला आता मात्र ती शब्द सुनावते. सारंग म्हणतो, ऐश्वर्या थांबा. त्यावरती आता इकडे चिडलेली सुमित्रा म्हणते, सारंग अरे इतका बायकोचा बैल तू कधीपासून झालास मलाच कळत नाहीये. अगं अरे ती बाई आपल्या घरातली सगळी नाती तोडायला निघाले, तिला थांबवतोयस? हे बघ, जर का तिला थांबवायचं असेल तर तू पण या घरातनं चालता हो असं म्हणत इकडे आता सारंगला सुद्धा सुमित्राने हकलपट्टी केल्यामुळे सारंग काहीच बोलत नाही. आता काय बायकोच्या माहेरी जाऊन राहणार? सारंगची बोलतीच बंद होते, कारण सुमित्रा सांगायला लागते, अजून काही झालं तरी प्रॉपर्टीचं फक्त मृत्यूपत्र केलेलं आहे, नाना अजून जिवंत आहेत, त्यामुळे या मृत्यूपत्रामध्ये बदल करण्याचे त्यांना अधिकार आहेत, त्यामुळे या सगळ्यावर जाऊ नकोस की सगळं तुझ्या ताब्यात आलं, अजूनही मृत्यूपत्र बदलता येऊ शकतं. ही एक गुगली टाकल्यावरती इकडे आता सारंगचं तोंडच बंद पडतं आणि त्यानंतर मग ऐश्वर्या चिडते. चिडलेली ऐश्वर्या आपल्या घरी येते. घरी आल्यावरती आता कावेरी तिचं ते रूप बघते आणि काय गं ऐश्वर्या, काय आहे हे सगळं? यावरती ऐश्वर्या सांगते, मला घरातून हकललंय. कावेरी म्हणते, आता तू काय केलंस? ऐश्वर्या म्हणते, बरोबर आहे, तुला त्याच लोकांचा पुळका येणार, त्या फालतू जानकीचा पुळका येणार. यावरती जानकी आता इकडे सांगायला लागते, कावेरीबाई सांगायला लागतात की जानकीला तू घराबाहेर काढलंस ना, मला सगळं समजलंय ग. जानकी शक्यच नाही, नानांना ढकललं, तू का हे सगळं केलंस ऐश्वर्या? काय मिळालं तुला हे सगळं करून? काय मिळालं जानकीला या अवस्थेमध्ये तुला पाठवून? अगं गुण्या गोविंदाने राहायचं, गुण्या गोविंदाने संसार करायचा, पण तुझं तुझं मात्र काहीतरी भलतंच असतं आणि तू या सगळ्यामध्ये चुकलीस असं म्हणत कावेरी आपल्या मुलीला समजवायला लागते. पण ऐकेल तर ती ऐश्वर्या कुठली आणि तिला खतपाणी घालायला सयाजीराव येतात. सयाजीराव म्हणतात, ए पोरी, तू काय नाही चुकलीस. आणि तुम्ही तुम्ही काय तिला सांगताय? तुम्ही तिला सांगताय की तू चुकलीस, काही चुकली नाही आहे. त्या रणदिव्यांची एवढी हिंमत, माझ्या पोरीला हकलतायत. आत्ताच्या आत्ता त्यांचा काटा काढून टाकतो. त्यांचा काटा काढल्याशिवाय मला चैन पडणार नाही आहे. आत्ताच्या आत्ता त्या ने रणदिव्यांची सगळी सगळी नेस्तनाबूत करून टाकतो. यावरती आता इकडे सांगायला लागते कावेरी, हे बघा, ते आपल्या लेकीचं सासर आहे, आज ना उद्या आपल्याला तिला तिकडे पाठवायचं आहे. तुम्ही उगाच या सगळ्यामध्ये काहीतरी कुरघोडी करू नका. यावरती चिडलेले सयाजीराव म्हणतात, तू गप्प बसतेस का नाही? तू गप्प बस, तुझं तोबाड बंद ठेव. आता जे काही करायचं ते मी पाहीन, आता जे काही करायचं ते मी ठरवीन, असं म्हणत तो ऐश्वर्याकडे वळतात आणि ऐश्वर्याला सांगायला लागतात, हे बघ पोरी, तू काळजी करू नकोस. आता एकच गोष्ट, साम दाम दंड भेद सगळं झालंय ना, आता शेवटची गोष्ट म्हणजे या सगळ्यांचा मृत्यू जवळ आलेला आहे. जानकी, ऋषिकेश आणि ओवी हे तुझ्या दुःखाचं कारण आहेत ना, त्यांना घराबाहेर काढून सुद्धा ते या सगळ्यामध्ये तुझ्यावरती कुरघोडी करतायत ना. झालं, आता आपण गप्प बसायचं नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा त्यांना धडा शिकवायचा आणि हा धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही ना तुला गप्प बसू देणार आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये त्यांना आता आपण अद्दल घडवायची, त्यांना आता आपण जीवे मारायचं, असं म्हणत इकडे आता कावेरी समोरच सयाजीराव आणि ऐश्वर्या यांचा प्लॅन होतो आणि कावेरी हादरते. तोपर्यंत सुमित्रा हे सगळं ऐकते. इकडे आता कावेरी हे सगळं ऐकते आणि कावेरी विचार करते, नाही नाही, हे जर का असं घडलं तर जानकीच्या जीवाला धोका आहे. या सगळ्यामध्ये आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. काय करू शकतो आपण, काय करू शकतो आपण? हे फक्त रणदिव्यांच्या घरामध्ये जाऊन सांगू शकतो की या सगळ्यांनी प्लॅन केलंय. आत्तापासून पहिल्यापर्यंतचे सगळे प्लॅन कावेरीला बिचारीला माहिती असतात, पण ती गप्प बसते. आज ना उद्या हे दोघं सुधारतील, आज ना उद्या या दोघांना अक्कल येईल. पण आता मात्र पाणी डोक्यावरून गेलेलं असतं. डायरेक्ट जानकी आणि आता ऋषिकेश ओवीला मारण्याचा प्लॅन. नाही नाही, मला काहीतरी करायलाच पाहिजे, असं म्हणत कावेरी तडक सुमित्राची भेट घ्यायला निघ. इकडे आता कावेरी सुमित्राला भेटायला येते. सुमित्रा ऑलरेडी चिडलेली असते. तुमच्या मुलीचे प्रताप तुम्हाला माहिती आहेत ना, तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये मला जाब विचारायला आलात. मला जाब विचारायची तुमची हिंमत कशी झाली? त्याआधी तुमच्या मुलीला जरा अक्कल शिकवा. काय वागते काय करते तिला जरा सांगा. कावेरी म्हणते, तुम्ही चुकीचा गैरसमज करून घेतलेला आहे. मी तुम्हाला जाब विचारायला आले नाही, मी तुम्हाला सावध करायला आले. ऐश्वर्याने जे काही कृत्य केलंय ना त्या संदर्भात, म्हणजे तुम्ही जानकीला घराबाहेर काढून खूप मोठी चूक केली. तुमचं घर फुटण्याचं कारणच हे आहे की जानकीने घराबाहेर जाणं आणि हे सगळं ऐश्वर्या आणि तिच्या वडिलांचं कारस्थान आहे. त्यांनी ज्या ज्या गोष्टी केल्या, ज्या ज्या मला माहिती आहेत त्या त्या मी तुम्हाला सांगणार आहे. आमच्याकडे शहाणे वकीलसुद्धा आले होते. काय खरं काय खोटं ते मला माहीत नाही आहे, पण मृत्यूपत्राच्या नंतर जानकीवरती आरोप करून तुम्ही तिला पाठवून दिलं, मला माहीत नाही आहे. नानासाहेबांना कुणी ढकललं मला माहीत नाही आहे, पण तुम्हाला विश्वास नसला तरी नानासाहेब एक वेळ पडले असतील किंवा वेगळं काही कारण असेल, जानकी ढकलणार नाही हा माझा विश्वास आहे किंवा यातसुद्धा या दोघांचा काही हात असू शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये आत्ता ज्या वेळेला तुम्ही तिला घराबाहेर काढले त्यावेळेला त्या दोघांच्या कारस्थानं चाललेली आहेत ऋषिकेश जानकीला संपवायची असं म्हटल्यावरती सुमित्रा हादरते. त्यावरती सुमित्रा म्हणते, काय बोलताय कावेरीबाई? कावेरी म्हणते, इतकंच नाही तर बाजार समितीचे अध्यक्ष म्हणून ऋषिकेश राव ज्या वेळेला आता आपला कारभार सांभाळत आहेत त्याच वेळेला त्यांना मारण्यासाठी कालच माणसं पाठवण्यात आली आणि त्यावेळेला जानकीच्या डोक्याला मार लागलेला आहे. या सगळ्यामध्ये मी तुम्हाला सावध करायला आले, कारण काहीही झालं तरी माझी मुलगी आणि नवरा कोणत्याही थराला जाऊ शकतात, कोणत्याही थराला जाऊन ते आता जानकी ऋषिकेशला मारू शकतात. लवकरात लवकर काहीही करा, त्यांना या घरात आणा, नाहीतर नाहीतर अनर्थ होईल. असं म्हणत सगळा इत्यंभूत प्रकार आता मात्र इकडे समोर येतो. तितक्यात सारंग येतो. सारंग आल्यावरती तो म्हणतो, काय बोलताय तुम्ही? यावरती कावेरी सांगते, माझ्या मुलीला माझ्याशिवाय चांगलं दुसरं कोणीही ओळखू शकत नाही, तुम्ही सुद्धा नाही. त्यामुळे तिच्या गोड गोड बोलण्याला तुम्ही भुललात, तिच्यावरती विश्वास ठेवलात, आपल्याच घरच्यांच्या विरोधात केलात. एकदा चुकी केलीत परत करू नका. या सगळ्यामध्ये सावध व्हा, सावध व्हा सारंगराव असं म्हणत आता इकडे स्वतःच्याच आईने ऐश्वर्याची कारस्थानं येऊन जेव्हा सुमित्राला सांगितलेली असते तेव्हा आता सुमित्राचे डोळे उघडतात. आपण किती मोठा मूर्खपणा केला, खरंच अंगणामधली पवित्र तुळस आपण उखडून फेकून दिली आणि हे भांगेचं, हे निवडुंगाचं, हे विषारी रोपटं आपल्या घरात आपण त्याचं पालनपोषण केलं. किती चुकीची गोष्ट केली आपण, आपण खूप चुकलो. या सगळ्यामध्ये जानकीला घराबाहेर काढून आपल्याच कुटुंबाचा नेस्तनाबूत केलं. मला माझी चुकी सुधारायला पाहिजे. पार्वती आता इकडे कावेरीबाई म्हणतात, लवकरात लवकर हे सगळं करा, नाहीतर हे माय म्हणजे हे जे काही बापलेक आहेत ना, हे बापलेक सगळं नेस्तनाबूत करतील असं म्हणत कावेरीने आता इकडे सगळ्यामध्ये सुमित्राला सावध केलेलं आहे. सुमित्राचे डोळे उघडलेत, ऐश्वर्या आणि सयाजीरावांची कारस्थानं समोर आणलेत आणि स्वतः आईच सांगते म्हटल्यावरती यात काहीही खोटं नाही हे सुमित्राला समजलंय. हे सत्य समजल्यावरती आता सुमित्रा काय ॲक्शन घेणार, ऋषिकेश जानकीपर्यंत कशी पोहोचणार, ऋषिकेश जानकीपर्यंत पोहोचून ती या सगळ्यामध्ये त्यांना दोघांना घरी परत आणू शकेल का, हे येणाऱ्या भागातच कळणार.